हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipes and vlogमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा जो व्लॉग आहे तर तो रक्षाबंधनच्या अगोदरचा आहे, कारण खूप वेळेस मी ट्राय केलेला आहे टाकण्याचं, पण काय होतं की हा व्लॉग जातच नव्हता. मी अपलोड केला की लगेच यूट्यूब डिलीट करत होतं. तर असो, मी आता एक वेळेस ट्राय करणार आहे, आला तर ठीक. तर ही जी मी पहिली शूटिंग करत आहे, तर ज्या दिवशी मी एडिटिंगला बसले होते, म्हणजे ज्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड होणार आहे त्या दिवशीची ही पहिली शूटिंग आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर सुंदर गार्डनमध्ये फुलं येत आहेत. तर इथे गोकर्णाला सुद्धा फुलं आलेली आहेत. तर इथे पाहू शकता आजच्या व्लॉगमध्ये नंतर तुम्ही ही कुंडी कशी बनवलेली आहे, मी हे गोकर्णाचं झाड कसं लावलेलं आहे हे पाहिलेलंच आहे. आणि जवळजवळ 10-12 दिवसानंतर ही शूटिंग आहे. तर ही वेल टिकलेली सुद्धा आहे आणि हिला मस्त रोजचे फुलं येत आहेत, कारण आज मी 4-5 फुलं तोडले होते आणि आणखीन 4-5 फुलं आहेत. आणि इथे जास्वंदाला सुद्धा फुलं येत आहेत पांढऱ्या, आणि परत ह्या जास्वंदाला सुद्धा कळ्या भरपूर आलेल्या आहेत. आणि परत इथे सुद्धा छोटे छोटे फुलं येत आहेत, पाहू शकता. आणि याला सुद्धा बऱ्याचशा कळ्या आलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. आणि ह्या झाडाला सुद्धा कळ्या भरपूर आलेल्या आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता सकाळी सकाळी ह्या बापलेकांचा नाश्ता चालू आहे. तर हे माझे देर आहेत, ज्यांना की तुम्ही सर्वजण ओळखता. तर रात्री ते इथेच मुक्कामी होते. तर आज सकाळी उठल्यावर त्यांचा चहा चालू आहे आणि मी देखील त्यांच्यासोबत चहा घेतलेला आहे. मिस्टर त्यांचा आवरून शाळेत गेलेले आहेत, कारण ह्या दोघांना उठायला खूप उशीर झाला होता आणि मला उपवास असल्यामुळे मी ब्रेड वगैरे काही घेतलेली नाही. तर जवळजवळ आता 10चा टायमिंग आहे, कारण उठल्यावर थोडंसं लक्ष्मीला घेऊन दोघंजणं बाहेर गेले होते आणि नंतर इकडे माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. तर स्वयंपाकामध्ये इथे मी पोळी भाजी बनवलेली आहे, तर भोपळ्याची भाजी बनवलेली आहे आणि आता मी लगेचच लक्ष्मीसाठी खाऊ बनवून घेणार आहे. तर लक्ष्मीला कधी कधी सकाळच्या टायमिंगला मी तव्यावर गरम गरम उपमा बनवत असते.
तर कधी कधी तिला दूध पोळी देत असते, मिक्सरमधून पोळी काढून दुधामध्ये देत असते. कधी कधी ओट्सची खिचडी, कधी तांदळाची खिचडी, असंच मी तिला हलकं फुलकं काही खायला देत असते. आणि एक टाईम तर फ्रूट असतातच. तर इथे पाहू शकता, सिंपल मी तव्यावर तेल टाकलेलं आहे. कधी तुपात बनवते तर कधी तेलामध्ये. आणि मोहऱ्या टाकून मोहऱ्या व्यवस्थित तडतडू दिल्यानंतर जिरं घातलं, जिरं घातल्यावर हळद घातली आणि पाणी घालायचं आहे. आणि नंतर चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आणि एकदाच मी रवा तुपामध्ये भाजून ठेवत असते 2-3 दिवसापुरता. आणि नंतर उकळी आल्यावर उपमा हटून घ्यायचा आहे. आज आहे एकादशी आणि एकादशीचा माझा उपवास होता. तर हा स्वयंपाक मी ह्या दोघांसाठीच बनवला होता, आरुष मिस्टर आणि भैया, तर त्यांच्यासाठीच बनवला होता. तर मिस्टरांचा डब्बा देखील दिलेला आहे, कारण ते सकाळी 8 वाजता शाळेमध्ये गेले होते. आणि ह्या दोघांना आज आरुषला आणि भैयांना उठायला खूप उशीर झाला. तर आरुष आज शाळेत जाणार नव्हता, कारण मला तिकडे मावशीकडे जायचं होतं. त्याच्यामुळे मी त्याला आज सांगितलं होतं मावशीकडे जाणार आहे, त्याच्यामुळे तो आज शाळेत काही गेलाच नव्हता. आणि इकडे पाहू शकता ह्या दोघांचं काय चाललेलं आहे. तर लक्ष्मी जास्त कोणाकडे जात नाही, परंतु भैया 2-3 दिवस झालं सारखे दुपारी येत आहेत, कधी संध्याकाळी येत आहेत मुक्कामी, त्याच्यामुळे थोडीशी ओळख झालेली आहे आणि ते खूप छान खेळतात लक्ष्मीसोबत. तर इथे पाहू शकता त्यांची इथे मस्ती चालू आहे. तर पाहू शकता किती छान खेळत आहेत आणि लक्ष्मीसुद्धा भैयासोबत खूपच छान खेळत आहे. तर आज पहिल्यांदा असं झालं की उठल्या उठल्या लक्ष्मीला आईची गरज नव्हती, कारण ती तिच्या नानासोबत होती आणि खरंच खूप खुश होती. आणि नंतर ह्या दोघांचं चालूच होतं, तोपर्यंत इथे मी वडे बनवून घेतलेले आहेत, कारण मला थोडासा वेळ आहे.
तर इथे मी सर्व आवरायचं सोडून अगोदर वडेच बनवून घेतलेले आहेत, कारण भैयाचा जायचा टाईम झालेला आहे आणि त्यांचा इथं डब्बासुद्धा मांडून झालेला आहे.
परंतु नानाचा जायचा टायमिंग झालेला आहे. तर ते गावाकडून यायचं असल्यावर घरून 10ला निघतात, परंतु इथल्या इथं जायचं होतं म्हणून ते 11ला निघणार आहेत.
आता एवढा घाणा तळल्यावर नंतर मी किचन वटा वगैरे आवरणार आहे आणि नंतर हे माझे खायच्या टायमाला बनवून घेणार आहे.
तर त्याच्यामुळे मी एक बॅच तळून घेतलेली आहे, कारण ते त्यांनासुद्धा खायचे होते गरम गरम, म्हणून त्या दोघांसाठी इथे मी एक बॅच बनवून घेतलेली आहे.
तर त्या मायलेकाची मस्ती चालू आहे, पाहू शकता.
तर इथे पाहू शकता त्यांची मस्ती चालूच आहे. आणि पाहू शकता लहान लेकरं किती क्यूट असतात.
आणि आरुषचं जेवण सुद्धा चालू आहे.
तर आरुष दादाचं जेवण चालू आहे. आणि ही मॅडम तर खेळण्यामध्येच गुंग आहे, पाहू शकता.
तर मी सर्व आवरून घेतलेलं आहे आणि किचनवटा वगैरे सर्व आवरून घेतलेला आहे. बाकीचे माझे कपडे वगैरे फरशा ते देखील काम आवरलेले होते. आणि नंतर मी माझ्यासाठी वडे बनवायला घेतलेले आहेत. आणि नंतर मी माझं जेवण झाल्यावर भांडे वगैरे नंतर आवरून घेणार आहे. आणि जेव्हा मी एडिटिंग करायला बसले होते त्यावेळेस खूप हा व्हिडिओ लेट झाला होता. पण जेव्हा हा व्हिडिओ शूट केला होता तेव्हा आम्हाला सुतक होतं, त्याच्यामुळे मी देवपूजा वगैरे काहीही केलेली नाही. तर इथे पाहू शकता माझं सर्व काम आवरून झालेलं आहे. नंतर मी जेवण वगैरे करून व्हिडिओ बनवायला लागले होते. तर इथे पाहू शकता ह्या गणपती बाप्पाचा व्हिडिओ आज मी कंप्लीट करणार आहे. तर याचे पूर्ण 4 पार्ट झालेले आहेत. तर जे की मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत 2 पार्ट आणि आणखीन 2 पार्ट मी करणार आहे. तर तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की माझ्या भाग्यश्री क्रिएशन इन मराठी या चॅनलला नक्की भेट द्या. भरपूर सारे मी उलनचे व्हिडिओ त्या चॅनलवर अपलोड करत असते. तर सर्वजण मला म्हणतात की तू लहान मुलांना घेऊन कसे हे व्हिडिओ बनवते. तर जेव्हा लक्ष्मी झोपते दुपारच्या वेळेस किंवा मिस्टर घरी असतात तेव्हाच मी हे व्हिडिओ बनवत असते. तर आतासुद्धा लक्ष्मी झोपलेली आहे आणि ती उठेपर्यंत मला हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि परत ह्या व्हिडिओची एडिटिंगसुद्धा राहिलेली आहे. तर लवकर होण्यासाठी इथे मी ग्लू गमने चिपकून घेणार आहे. आणि डोळे इथे मी फॅब्रिक ग्लूने चिटकत असते, कारण ग्लू गमने डोळे जर चिटकवले तर ते लगेच निघतात आणि फॅब्रिक गमने जर चिटकवले तर ते लवकर निघत नाहीत. तर पूर्ण मी गणपती कुठे गरज पडली तरच शिवणार आहे आणि पूर्ण मी चिटकूनच घेणार आहे, कारण चिटकवल्याने खूप लवकर होते. कारण रेसिपीच्या चॅनलसाठी सुद्धा मला एडिटिंग करायची आहे, एका व्लॉगला व्हॉइस ओव्हर करायचा आहे, कारण लक्ष्मी उठेपर्यंतच मला हे सर्व कामं करावं लागतात. तर इथे पाहू शकता मी एक एक पार्ट पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेला आहे. तर तुम्हाला हा गणपती नक्की विणायला आवडेल, एकदा नक्की माझ्या त्या चॅनलला भेट द्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि नंतर इथे पाहू शकता हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग. तर दुसऱ्या दिवशी इथे आमचं फिल्टर आलं होतं, तर ते फिल्टर बसवण्यासाठी हे दादा आले होते. तर यांचं इथे काम चालू होतं. तर मला तुमच्यासोबत शेअर देखील करायचं होतं फिल्टर, त्याच्यामुळे मी व्हिडिओसुद्धा शूट केलेले आहेत, पाहू शकता. तर इथे त्यांनी नळाला जे त्याचे फिल्टरचे वायर असतात ते जोडून घेतलेले आहेत आणि रिमझिम पाऊस देखील चालू आहे, पाहू शकता.
तर इथून व्यवस्थित पाऊस दिसत नाही, परंतु त्यावेळेस भरपूर असा पाऊस चालू होता आणि इकडे काम चालू होतं फिल्टर बसवण्याचं. तर वरती जार आणायला खूप कठीण जात होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे फिल्टर बसवलेलं आहे. आणि हे फिल्टर मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. जर तुम्हाला हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेक करा. तर अगोदर ते खाली चेक करून पाहत होते भिंतीला लटकवायच्या अगोदर झालं की नाही. आणि नंतर त्यांनी आम्हाला पूर्ण जे पाण्यामध्ये क्षार किती होते आणि फिल्टर केल्यानंतर किती कमी झाले ही सर्व याची माहिती दिली होती. आणि आपल्याला शरीरासाठी किती क्षार आवश्यक असतात हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर खरंच त्यांचं ऐकून असं वाटलं की फिल्टर आपल्या जीवनासाठी खरंच खूप उपयोगी आहे आणि सर्वांनी घ्यायलाच पाहिजे. तर अगोदर आम्ही जार घ्यायचो, तर तेव्हा काय व्हायचं की पाऊस वगैरे पडला तर गाडी फसायची, त्याच्यामुळे जारवाला रेग्युलर देतच नव्हता. आणि नंतर जार बाहेरून आणायला खूप परेशानी होत होती आणि कधी जर साधं पाणी पिलं की लगेचच लेकरांच्या तब्येती वगैरे बिघडायच्या, त्याच्यामुळे इथे आम्ही आज फिल्टरच बसवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता फिल्टर आपलं स्टार्ट झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला क्षार देखील दाखवते. तर मी याचा व्हिडिओ देखील घेतलेला आहे. तर त्यांच्याकडे एक छोटीशी मशीन असते, जसं की तापमापी असते त्या पद्धतीने. तर अगोदर साधं पाणी घेतलेलं आहे. साध्या पाण्यामध्ये 539 क्षार आहेत, 539%. आणि आता ते फिल्टर केलेलं पाणी याच्यामध्ये मोजून दाखवणार आहेत. तर 539चे इथे पाहू शकता 90 क्षार झालेले आहेत. आणि आपल्या शरीरासाठी जवळजवळ 100 क्षार हवे असतात. तर इथे पाहू शकता त्यांचं फिल्टरचं काम देखील पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि बेसिंगच्या वरतीच फिल्टर फिट करायचं आहे. तर इथे पाहू शकता अगोदर आम्हाला असं वाटायचं की एवढ्या जाग्यामध्ये व्यवस्थित फिल्टर बसते की नाही, परंतु ॲक्युरेट फिल्टर इथे बसलेला आहे, जेणेकरून मंदिराकडं सुद्धा त्याचं एक थेंबसुद्धा पडणार नाही. कारण पूर्ण जे किचनची जी फरशी आहे त्याच्या बाजूलाच पूर्ण हे फिल्टर आलेलं आहे. अगोदर असं व्हायचं ऑर्डर करायच्या अगोदर की मंदिराकडे फिल्टर जाईल, त्याच्यामुळे आपल्याला जारच परवडेल, बसवायला व्यवस्थित जागा नाही, त्याच्यामुळे आम्ही फिल्टर घेणं स्किप केलं होतं. परंतु फायनली फिल्टर आलेला आहे. आणि नंतर फिल्टर वगैरे बसून झाल्यानंतर हा आहे सायंकाळचा व्लॉग. तर इथे पाहू शकता माझ्या गार्डनमध्ये खूप छान अशी वांगी आलेली आहेत, जे की मी आज वांग्यांचं भरीतच बनवणार आहे.
तर दोन झाडाला पाहू शकता किती मोठी मोठी वांगी आलेली आहेत. लावताना असं अजिबात वाटत नव्हतं की याला वांगी येतील म्हणून, परंतु पाहू शकता किती छान वांगी आलेली आहेत. आणि आज मी वांग्याचं भरीतच बनवणार आहे. तर आज मिस्टरांची मीटिंग परभणीमध्येच होते, म्हणून ते मीटिंग संपली की लवकरच घरी आले, कारण जिंतूरून यायला त्यांना खरंच खूप लेट होतं. आणि नंतर फिल्टर तर 2 दिवस झालं आलं होतं. नंतर त्या भैयाला कॉल केला होता की परभणीतच आहे, ते येतात का म्हणून. तर योगायोगाने ते भैयासुद्धा आले, त्याच्यामुळे आज फिल्टरचं देखील काम डन झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता माझ्या गार्डनमधले पहिली हे 3 वांगे. तर आज स्वयंपाकामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवणार आहे. तर इथे पाहू शकता आज मी श्रीकृष्णाचा ड्रेस विणला होता. तर सायंकाळचा चहा पीत पीत बसलो होतो आणि याची लास्टची लाईन राहिली होती. तर इथे मी लास्टची लाईन विणायला घेतलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि याचा देखील मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कारण गणपती तर मी सकाळीच लक्ष्मी झोपली की विणून घेतला होता आणि नंतर गणपती विणला की लगेचच मी हा फ्रॉक विणायला घेतला होता. तर इथे पाहू शकता हा फ्रॉक विणून झालेला आहे. तर पाहू शकता किती सुंदर हा फ्रॉक दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. तर इथे रेड दिसत आहे पण गुलाबी आणि हा हिरवा कलर आहे. आणि त्याच्यानंतर मी चहा पाण्याचे भांडे वगैरे आवरले आणि नंतर लगेच स्वयंपाकाला लागलेली आहे. तर सकाळची थोडीशी भाजी होती आणि आज मला हे वांग्याचं भरीतच बनवायचं होतं. तर खरंच खूप यम्मी भरीत झालं होतं. तर इथे वांगे भाजत आहेत तोपर्यंत इथे मी भाकरीसुद्धा बनवून घेणार आहे. तर आजच्या जेवणामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी होणार आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.